नमस्कार, मी अमोल. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चिकमहूद या ठिकाणी आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय की हे आहे केळीची बाग. अतिशय उत्तम प्रकारे अशी केळीची बाग यांनी फुलवलेली आहे आणि याच मालाची परदेशात सध्या मागणी आहे आणि याचं आतापर्यंत दोन वेळा हार्वेस्टिंग झालेले आहेत. या बागेचे मालक आपल्यासोबत आहेत, यांची प्रथम आपण ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी अ, राकेश कदम. माझं कृषी केंद्र आहे चिकमहूद गावामध्ये, आर के एंटरप्रायजेस अ, या नावाने.
अ, ही कशी आहे आता सध्या केळीची बाग आपण फुलवलेली आहे, ही किती क्षेत्र आहे आपलं आणि किती रोप आहे ती?
हे आपली टोटल पाच हजार रोप आहेत. हे आपलं क्षेत्र आहे चार एकर आणि ह्याच्यामध्ये आपण बनाना हाऊस त्यांच्याकडून घेतलेले रोप आहेत आणि हे ते टिश्यू कल्चरचे रोप आहेत त्यांचे, बनाना हाऊस टिश्यू कल्चरचे.
हे क्षेत्र निवडत असताना आपण हे क्षेत्र किती आहे टोटल आणि रोपांची क्षमता किती आहे आता?
आत्ता इथं आहे अ, चार एकर क्षेत्र, अ, त्याच्यामध्ये पाच हजार रोप आहेत आणि इतर आपला दुसरा एक प्लॉट आहे, त्यात साडेतीन हजार रोप आहेत. तो एक तीन एकर क्षेत्र आहे.
आता आपलं हार्वेस्टिंग किती वेळा झाले काय?
हार्वेस्टिंग आपलं आत्तापर्यंत दोन वेळा झाले. पहिला इराणला कटिंग झालं होतं अठरा रुपयाने आणि आत्ता जे नंतर झालं ते इराकला झालं आहे बावीस रुपयाने.
अ, ह्याच्यामध्ये कशी निवड केली जाते मालाची?
मालाची निवड म्हणजे तसं बघायला गेलं तर अ, जे फळ आहे, म्हणजे जे केळ आहे, केळाची लांबी त्याच्यावरच त्याची निवड केली जाते. जेवढी लांब लांबी असते तेवढं केळ अ, मार्केटला चांगलं चालते.
हार्वेस्टिंग प्रक्रिया कशी सुरू असते, म्हणजे की बाबा किती घ्यायचा माल कसा, त्यांची निवड कशी असते?
त्यांची निवड आता व्यापाऱ्यांवरच असते. अ, काय केला जातो पहिल्यांदा अ, दहा ते नऊ ते दहा फण्यापर्यंत फणी घेतली जाते. त्याच्यानंतरची जी खालची फणी आहे ती जर दीड किलोच्या वरती असेल तरच मार्केटला चालते, नसेल तर चालत नाही. एक्सपोर्टला, लोकलला चालते. आपल्यात दीड किलोच्या वरती फणी घेतली जाते त्यांच्याकडे.
अ, ह्याचं दांड्याचं ते कसं वजनचं?
अ, त्यात कसं असतंय, जर अ, खालची जी फणी एखादी असते, एखादी निघाली तर ती वेस्टेज म्हणून पकडली जाते आणि दांडा जो आहे तो आठ टक्के टनाला पकडला जातो. तो आता आपल्याकडं आहे. काही व्यापारी असे पण म्हणतात की बाहेर आम्ही घेत नाही, पण आपल्याकडे तरी दिलं जातं.
अ, ह्याची ह्या जी रोपांची लागवड आपण कधी केली?
हे आपण केले होते अ, सप्टेंबरमध्ये. अ, मुळात बनाना हाऊस टिश्यू टिश्यू कल्चरचे रोपांचं एक महिना थोडंसं लेट चालतं, साधारण अकरा साडे अकरा महिन्यापर्यंत चालतं. इतर जैन वगैरे या कंपन्यांचे साडे दहा अकरा महिन्यापर्यंत कटिंग होतं आहे.
अ, ही मशागत कशा प्रकारे केली ती? केळीची लागवड करत असताना आपण वरखत म्हणजे शेणखताचा जास्त प्रमाणात ह्याचा वापर करतो, ती कसं कसं आहे?
बरोबर. आपण पहिल्यांदा ऊस होता ह्या क्षेत्रामध्ये. ऊस काढला आपण, त्या ठिकाणी नांगरट केली. नांगरट केल्यानंतर ना आपण बेडवरच पहिल्यांदा लागवड केली ती. बेड केले, बेडवरती याची सहा बाय पाचवर आपण लागवड केली आणि त्यावेळेस केळी लागवण लागण करतानाच आपण खाली खत टाकलं होतं, शेणखत, त्याच्यानंतर तुमचं मेंढी खत आणि कोंबड खत आपण तिन्ही मिक्स करून टाकलं होतं आपण.
अं, आता हार्वेस्टिंगला पहिला दर भेटला होता आपल्याला, त्यानंतर दुसऱ्या दरात म्हणजे जरा वाढ झाली, हे कसं काय?
मुळात काय व्हायला लागलं आहे, केळीचं क्षेत्र भरपूर झालेलं आहे, पण मध्ये जे वादळ आलं त्या वादळामध्ये भरपूर लोकांचं नुकसान झालं, भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्याच्यामुळे मागणी जी आहे ती बाहेर पण वाढली होती, त्यामुळे दर ॲटोमॅटिकली उचलला गेला.
अं, हे जे क्षेत्र आपण एवढं सात एकर केळीचं क्षेत्र आहे, मग ह्याच्यामध्ये करत असताना आपण अं, मनुष्यबळ कसं लागते आपल्याला?
मनुष्यबळ ह्याला बघायला गेलं तर बाकी इतर कुठल्याही तुमच्या डाळिंबा एवढं तर लागत नाही आहे, कमीच लागतं आणि हार्वेस्टिंगला पण व्यापाऱ्यांचेच लोकं असतात, त्यामुळं त्याचा पण काही इश्यू नाही आहे. मॅक्सिमम लयत लय दोघं तिघंजण जरी असतील तर भरपूर झाले ह्याला.
अं, एकंदरीत हे केळी क्षेत्र निवडत असताना आपण अं, तुम्ही ह्या क्षेत्राकडं म्हणजे वळला कसं? कारण आपल्या भागात ऊस असतो, डाळिंब असतो, हे असताना ह्या भाग म्हणजे ह्याच्यात कसं?
ऊस आणि डाळिंब, आता सांगोला तालुका आपला डाळिंबासाठी फेमस आहे, पण प्रॉब्लेम असा विषय झाला की मर रोग आणि तुमचा तेलकट हे आपल्या सांगोला तालुक्यात आता कव्हरच होत नाही. काही जरी केलं तरी कव्हर होत नाही आणि N R C P Solapur पण याच्यावरती अजून काय पाहिजे तसं मार्गदर्शन केलं नाही आणि तसा तोडगा निघालेला नाही. त्यामुळे त्याला कंटाळून एक ऊसापेक्षा, आणि ऊसाचा पण प्रॉब्लेम तुम्हाला माहितीच आहे, वेळेवर बिलं निघत नाहीत आणि ती काय एकदम वेगळं वाटते. त्याच्यापेक्षा एक त्याला हटके पर्याय म्हणून आपलं केळं हे पीक एकदम बेस्ट आहे आणि त्या दोन्हीपेक्षा पण चांगलं उत्पन्न काढून देतं आणि पैसे रोख.
हे जे केळीचं आपण हे पहिल्यांदाच लावलं आहे कसं?
हा, आपण पहिल्यांदाच केळ केली ह्यावेळेस आणि आपल्या मार्गदर्शनाखाली अजून चार ते पाच प्लॉट तयार झाले चिकमहूदमध्ये.
इथून क्षेत्र केळीचं वाढणार का कसं आपलं जी वैयक्तिक आहे ती सुद्धा?
आपलं वैयक्तिक क्षेत्र पण आपण वाढवणार आहे. टोटल आपण दहा ते बारा एकर अजून क्षेत्र वाढवतोय आणि ऊस तो आहे तो थोडा कमी करतोय.
अं, ह्याच्या व्यतिरिक्त शेतीत दुसरं काय?
ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं बारटोक व्हरायटीचं वांगं लावलं आहे आपण, ते पाच एकर आहे. आत्ता चालूला सध्याला डाळिंब आहे पाच एकर आणि सतरा एकर ऊस आहे.
अं, ह्याचं सगळं नियोजन कशा प्रकारे केलं जातं? एवढं क्षेत्र आहे ह्याच्यात.
ह्याचं नियोजन म्हणजे घरातल्या घरातच सगळं करतो, जास्त काय नाही. आणि लेबर पण थोडंफारसे असते, एक चार पाच गडी आहेत, ते सगळं कव्हर करतात.
अं, ह्याचं म्हणजे केळी आपण हे क्षेत्र लावत असताना ह्याला कसं प्रकारे म्हणजे अं, आता फवारणी असो, ह्याचं कसं कसं काय?
ह्याचं ह्याच्या फवारण्या वगैरे जास्त नाही आहेत ह्याला फवार.
अं, हे शेणखताचं कसं प्रमाण होतं आपल्या धरल्यावर एकदाच टाकायला लागतं का वारंवार पुन्हा म्हणजे प्रत्येक डोस द्यायला लागतं ते केळ ह्याला?
तसं काही नाही आहे. आपण बेसळ डोस आपण दोनदा टाकला आहे आणि शेणखत आपण पण दोनदाच टाकलं आहे. पहिल्यांदा लागवड करताना एकदा शेणखत टाकलं होतं आणि बेसळ डोस ज्यावेळेस आपण दिला त्यावेळेस एकदा शेणखत टाकलं होतं आणि दोन झाडाच्या मध्ये एक पाटी शेणखत आपण ह्या हिशोबाने टाकलं होतं.
हे क्षेत्र सगळं निवडत असताना आपल्या ह्या क्षेत्राला सर्व खर्च वजा आपल्याला फायदा किती मिळू शकतो अंदाज तुमचा?
अंदाजे आपण उत्पन्न ह्या प्लॉटमधून आपण चार हजार रो- म्हणजे पाच हजार रोपातून आपण उत्पन्न धरलं आहे साधारण एक दीडशे टन आणि आत्तापर्यंत माझा पाच लाख रुपये खर्च झालेला आहे.
म्हणजे कसा दर भेटला तरी आपल्याला म्हणजे कव्हर होऊ शकते म्हणायचं?
आता मी कमीत कमी पंधरा रुपये दर धरला आहे, पण आपल्याला बावीस आत्ताच मिळाला आहे आणि इथून पुढं दर पण अजून वाढतोय आणि आत्ता व्यापारी येतात ते पण चोवीस पंचवीस रुपयानं मागणी करतात, त्यामुळं आता <laughs> धरा तुम्हीच विचार करून.
तर अ, आपण पाहिले की अतिशय उत्तम प्रकारे केळीची अशी लागवड केलेली आहे आणि या मालाची परदेशात सुद्धा मागणी आहे. अतिशय सुंदर अशी प्रकारे केळीची बाग यांनी फुलवलेली आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
अ, आभारी आहे. आणि अ, दुसरं, जरी कुणाला केळीबद्दल काही माहिती हवी असेल किंवा बारटोक वांग्याबद्दल काही माहिती हवी असेल, डाळिंबाबद्दल जरी माहिती हवी असेल तरी मला संपर्क करू शकता. माझा नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर छत्तीस अठ्ठ्याण्णव चाळीस. माझा कृषी केंद्र आहे आर के ॲग्रो एंटरप्रायजेस, चिकमहूद अ, चौकातच दुकान आहे माझं.